सर्वांना जय हिंद, जय विश्वकर्मा, जय संत भोजलिंग काका, जय संत बंधू जळोजी मळोजी महाराज. मी सत्यप्रकाश आढवळकर, अणुविद्युत आणि दूरसंचार अभियंता, पंढरपूर. मी पेशाने एक व्यावसायिक आहे आणि आज आपल्या सर्वांच्या समोर, महाराष्ट्रीय विश्वकर्मीय बांधवांच्या समोर येण्याचं कारण असं की आज हे पाच सहा दिवस आपण पाहतोय गेले, सामान्य समाज बांधवाला एक प्रश्न पडलेला आहे, समाजात हे काय चालू आहे? मी या गोष्टीला वाद म्हणणार नाही, पण एक सामाजिक मंथन आणि जडणघडणीची एक चांगली प्रोसेस आपल्या समाजामध्ये चालू आहे. झालं असं होतं की बऱ्याच जणांना आजही भोजलिंग काका हे कोण होते आणि त्यांचं काम काय हे देखील माहीत नाही. असं तो विषय वेगळा आहे, परंतु काही बांधवांना जर माहीत नसेल तर त्यांच्या माहितीसाठी मी थोडंसं एक पार्श्वभूमी, बॅकग्राऊंड काय आहे हे तुम्हाला एक थोडक्यात मांडतो. संत भोजलिंग काका हे एक राजघराण्यात जन्मलेले आणि खास करून संतांना जात नसते, परंतु ते विश्वकर्मा समाजात जन्मले होते आणि त्यांचं परभणी जिल्ह्याच्या आणि त्या भागामध्ये एक राज्य होतं. त्यांचे वडील हे राजे होते आणि त्याच गोष्टीला फॉलो करत ते तेही स्वतः राजे होते. घटना अशी घडली की त्या काळात यादवांनी आणि तत्सम त्या काळातल्या समकालीन राजांनी त्यांचं राज्य खालसा केलं किंवा हस्तगत केलं असं म्हणता येईल. आणि भोजलिंग काकांना एक विरक्ती आली. त्यानंतर ते आळंदीला गेले. विरक्तीमुळे गेले असतील किंवा ते काय कारण असेल हा संशोधनाचा विषय आहे, परंतु ते आळंदीला गेले आणि आळंदीमध्ये काय घटना त्या काळात अकराव्या शतकाच्या एंडला आणि बाराव्या शतकाच्या सुरुवातीला काय घटना घडत होत्या हे आपल्याला माहित, आपल्या सर्वांना माहिती आहे. तर त्या घटनेमध्ये भोजलिंग काका हे राजघराण्यातले असून, ते राजर्षी असून त्यांनी त्या काळातील समक त्या काळातील जे कुठले धर्मपीठ होते किंवा त्या काळातील प्रस्थापित मंडळी होती त्यांच्या विरोधात जाऊन ज्ञानेश्वर माऊली आणि चार इतर तीन भावंड म्हणजे एकूण चार भावंडांचा सांभाळ, पालनपोषण आणि त्यांना संस्कार देण्याचं एक चांगलं काम त्या काळात करून दाखवलं. आता यांना या त्या गोष्टी करण्यासाठी संत भोजलिंग काकांना प्रचंड अडचणी आणि प्रचंड त्रासातून जावं लागलं. तरी देखील ते राजघराण्यातलं त्यांचं रक्त असल्यामुळं आणि समतेचं एक राज्य त्यांनी त्या काळात तिथं चालवलेलं असल्या कारणाने त्यांना याच्यामध्ये मानसिक खच्चीकरण किंवा अशा गोष्टी बऱ्याच आल्या असतील, पण ते खचून न जाता त्यांनी त्यांचा सांभाळ केला आणि हे दिव्य पार पाडून दाखवलं. त्यानंतर झालं असं की हा एक त्यामागचं बॅकग्राऊंड बरं का. तर हा वाद उभा काय राहिला याच्या मागचे काही गोष्टी आणि वाद नेमका काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता वाद म्हणजे असा आहे की संत भोजलिंग काकांचं चरित्र चरित्र आणि चित्र आजपर्यंत समाजामध्ये नव्हतं का? तर असं काही नाहीये. समाजामध्ये भोजलिंग काकांचं चित्र आणि चरित्र यापूर्वी होतं. चित्र किती वेळा या यापूर्वी अनावरित झालं तर बऱ्याच वेळा झालं. त्यापैकी आपल्याला आपल्याला माहीत असलेले आळंदीमधील आपले गरुड नाना असतील किंवा ब्रह्ममूर्ती दामोदर महाराज असतील, यांनी फार मोठी क्रांती करून ती जी भोजलिंग काकांच्या समाधीची जागा होती ती जागा एक आडगळीची खोली करून टाकली असताना देखील त्यांनी कोर्टात जाऊन किंवा आणखी त्या त्या प्रकारचे कायदे वापरून ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिराच्या कमिटीला त्या समाधीचे दरवाजे उघडायला लावले आणि व्यवस्थित स्वरूपात तिथे काम चांगलं सुरू झालं. ही फार मोठी देण त्या काळातली होती. त्यानंतर समाजातील पांचाळ महाराज यांनी असं कळालं मला की त्यांनी देखील दोन हजार पाच साली संत भोजलिंग काकांचं एक छानसं चित्र, उभं असलेलं चित्र, ज्याच्यामध्ये ज्ञानेश्वर माऊली आहेत, मुक्ताई आहे, निवृत्ती महाराज आहेत आणि सोपान सोपान काका देखील आहेत. हे सर्वजण अंगा खांद्यावर असलेले एक छानसं चित्र पांचाळ महाराजांनी, जे की परभणी जिल्ह्यातले आहेत, त्यांनी एक सुंदर चित्र फार त्रासात त्रासातून जाऊन ते अनावरित करण्याचं काम केलं. त्याला फारशी प्रसिद्धी भेटली नाही, परंतु ते पण काम चांगलं होतं. त्यानंतर दोन हजार आठ साली आपल्या समाजातील नांदेड येथील आपल्यांना सर्वश्रुत असणारे आदरणीय शिवरामजी पांचाळ साहेब यांनी दोन हजार आठ साली पंढरपूर येथे तत्कालीन मंदिर समितीचे अध्यक्ष शशिकांतजी पागे साहेब तसेच वारकरी संप्रदायामध्ये सर्वश्रुत असणारे जे काही मंडळी त्या काळातले होते तर त्यांना सोबत घेऊन एक चित्र आणि चरित्र त्या काळात अनावरित करण्याचं काम केलं. त्यांना आपल्या सातारा जिल्ह्यामधील भालचंद्र धर्माधिकारी साहेब कैलासवासी, जे की आज आपल्यामध्ये उपस्थित उपल आज आपल्यामध्ये नाही आहेत ते, पण त्यांनी फार मोठं याच्यासाठी योगदान दिलं आणि ते चरित्र लिहिण्याचं फार मोठं काम त्यांनी पार पाडलं. त्या काळात त्यांना अनेक अडचणी आल्या. भोजलिंग काकांचे जर रेफरन्सेस आपण संत चरित्रामध्ये किंवा संत साहित्यामध्ये हुडकायला गेलो तर फार कमी आहेत आणि ते सापडतही नाहीत. तर भालचंद्र धर्माधिकारी साहेबांनी त्या काळात प्रचंड मेहनत घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी फिरून पदर खर्च करून हे चरित्र पुढे आणण्याचं काम केलं आणि ते चित्र चरित्र आजही समाजामध्ये एक रूढ आहे आणि ते सर्वजण आपण वाचत आहोत. त्या त्या संदर्भातील जे काही चरित्र आहे ते माझ्यापाशी देखील उपलब्ध आहे. तुम्हाला जर ते कधी पाहिजे असेल तर माझ्या मला संपर्क साधा, मी तुम्हाला पाठवेन किंवा बऱ्याच लोकांपाशी ते उपलब्ध आहे. म्हणजे हे काही नाही असं नाहीये, चरित्र त्यांचं चरित्र आहे आणि चित्रही आहे. मग विषय हा आला की हे चित्र असताना नवीन चित्र आणण्याची गरज काय होती, हा सर्व सामान्य बांधवांना पडलेला प्रश्न आहे. एखाद्या संतांचे किंवा एखाद्या देवाचे, एखाद्या व्यक्तीचे अनेक चित्र असू शकतात हे आम्हाला मान्य आहे. परंतु जर तुम्ही एक कार्यक्रम घेताय आणि त्या कार्यक्रमामध्ये एक टॅगलाईन देताय, त्या कार्यक्रमाची हेडलाईनच अशी आहे की सुधारित तैलचित्र. आता सुधारित याचा अर्थ आपण जर मराठी व्याकरण आणि मराठी भाषेचा अभ्यास केला तर सुधारणा सुधारणा म्हणजे जुनी काहीतरी चूक झाली असेल तर त्याच्यामध्ये बदल करून आपण त्याच्यामध्ये सुधारणा आणतो. आपण खेडेगावात किंवा गावामध्ये म्हणतो तरी अरे तू सुधारणार कधी, म्हणजे त्याच्याकडे काहीतरी चूक होतीये, त्याच्या त्याच्या व्यक्तिमत्वामध्ये, त्याच्या चित्रामध्ये, चरित्रामध्ये काहीतरी चूक आहे म्हणून आपण त्याला म्हणतो तू सुधारणार कधी. म्हणजेच सुधारणा हा शब्द हा जाणून बुजून त्यांनी त्यांच्या कार्यक्रमाला, त्यांच्या म्हणता येणार नाही, आपल्या समाजाचा तो कार्यक्रम होता शेवटी, त्यांनी त्या कार्यक्रमाला टॅगलाईन दिली आणि फेसबुकवर आणि व्हॉट्सअपवरती बऱ्याच ठिकाणी पोस्ट फिरली देखील. त्या कार्यक्रमाच्या आदल्या दिवशी आम्ही देखील त्या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या, कारण समाजामध्ये काहीतरी चांगलं होतंय ही आनंदाची गोष्ट सर्वांनाच असणार आहे. मलाही आनंद झाला, मी साठी मी त्यासाठी कमेंट करून शुभेच्छा देखील दिल्या, त्याचे स्क्रीनशॉट माझ्यापाशी आहेत. मी बऱ्याच जणांना बोललो सुद्धा त्या संदर्भात की छान काम चालू चालू आहे, असंच आपण पुढे जावं. आता मला माझ्या बिझनेसमुळे थोडाफार व्यवसाय वेळ कमी भेटत होता, पण जे कोणी करतायत तर त्यांना आपण साथ देणं गरजेचं आहे या भावनेने मी त्यांना थोडंफार चांगलं बोलण्याचा आणि प्रोत्साहित करण्याचा माझा छोटासा प्रयत्न केला. झालं असं की चित्र अनावृत झालं, चित्रही छान आहे, आम्ही म्हणत नाही की चित्रकाराला नाव ठेवायचे किंवा चित्रकार वाईट आहे, चित्रकार चांगला आहे, चित्र सुंदर आहे, नाही असं नाही, परंतु चित्राला आमचा अजिबात विरोध नाहीये. परंतु जर चित्राच्या मागे लपून तुम्ही चरित्राला बदलण्याचा प्रयत्न करत असाल आणि ते जर कुठेतरी निगेटिव्हिटीकडे त्याची वाटचाल होत असेल, डावीकडे वाटचाल होत असेल, डावीकडे म्हणजे हिंदू धर्माला कुठंतरी छेद देऊन किंवा ब्राह्मण ह्या जातीला टार्गेट करून तुम्ही जर ज्ञानेश्वर माऊलींना त्या चित्रातून हटवण्याचा प्रयत्न करत असला तर ह्याच्यापेक्षा घाणेरडं आणि चुकीचं पातक आपण कुठलंही करत नाही, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. कारण झालं असं की हे चित्र जे जुनं आहे, मूळ चित्र आहे, हे तयार करण्यासाठी त्या जुन्या लोकांना फार प्रचंड कष्टातून जावं लागलं, कारण कुठेही रेफरन्सेस याचे उपलब्ध नव्हते की त्यांच्या मांडीवरती म्हणजे भोजलिंग काकांच्या मांडीवरती ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वर माऊली बसलेले आहेत. कसं तरी त्रास सहन करून त्यांनी तो संबंध जोडला, रेफरन्सेस मिळवले आणि काही पुरावे त्याच्यामध्ये त्यांनी अभ्यासले आणि समाजातील जे कोणी प्रस्थापित व्यवस्थित चांगले व्यक्ती, वारकरी संप्रदायातले चांगले व्यक्ती, विठ्ठल मंदिरासारख्या एका मोठ्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी त्या अध्यक्षांच्या हातून आपल्या भोजलिंग काकांचा चित्राचं अनावरण म्हणजे मूळ चित्राचं अनावरण त्या काळात झालं, ही एक अभिमानाची गोष्ट होती. आणि हे असताना तुम्ही सुधारित ही टॅगलाईन देता आणि ते चित्र बदल करून टाकता आणि समाजातले कोणालाही माहितीही नाही. मग लोकांनी विरोध का सुरू केला? मीही विरोध केला याचा. नंतर सुरुवातीला जे आम्ही आदल्या दिवशीपर्यंत ह्या गोष्टीसाठी आनंदी होतो की आपल्या भोजलिंग काकांचं काहीतरी चांगलं निर्माण होतंय, पण नंतरच्या दिवशी हे पूर्ण चित्र पालटलं. कारण का, त्यामधून ज्ञानेश्वर माऊली आणि इतर तीन भावंड हे हटवण्यात आले होते. ज्ञानेश्वर माऊली आणि इतर तीन भावंड हे सहज हटवले का, तर नाहीये. हे हेतू पुरस्पर हटवलेले आहेत. हे मी का सांगतो, कारण समाजात एक वर्ग असा तयार झालेला आहे ज्यांना हिंदू धर्म आणि ब्राह्मणी पद्धत किंवा ब्राह्मण लोक यांचा प्रचंड राग आहे. ब्राह्मण जातीतील काही लोकांनी नक्कीच चुका केलेल्या आहेत, नाही असं नाही, परंतु पूर्ण ती जात त्यामुळे वाईट ठरती असं नाहीये. तुम्ही जर आपले पंढरपूरचे जळोजी मळोजी महाराज किंवा त्यांचं मूळगाव उस्मानाबाद आणि लातूर जिल्ह्यातलं होतं, लातूर जिल्ह्यातलं मूळगाव, मामाचं गाव उस्मानाबाद जिल्ह्यातलं, आणि ते पंढरपूरला येऊन राहिले, तर ते ज्यावेळेला पंढरपूरला आले त्यावेळेला आपल्या समाजातल्या किती लोकांनी त्यांना मदत केली? आपल्या समाजातल्या लोकांनी केली असेल थोडीफार मदत, परंतु आज ठासून मला इथे सांगू वाटतंय तर की गंगू काका शिरवळकर नावाच्या एक ब्राह्मण संतांनी, त्यांचा आज इथं फड सुद्धा आहे पंढरपुरात, त्यांचं चरित्र अभ्यासा, त्या ब्राह्मणांनीच त्यांना मदत केली, राहण्याची जागा सुद्धा त्यांनीच दिली, त्यांचं अंत अंत्यविधी सुद्धा त्यांनी केले. मग एवढं चांगलं असताना संतांना आपण म्हणतो, बरेच लोक आता याच्यामध्ये एक वाक्य फिरवतात, संतांना जात नसते, संतांना जात नसते. अरे संतांना जर जात नाहीये ना, तर त्या संतांच्या जातीला टॅग करून किंवा टार्गेट करून तुम्ही ज्ञानेश्वर माऊली आणि भावंडांना का हटवताय? हा सर्वसामान्याला सर्वसामान्याला पडलेला मूळ प्रश्न आहे. या चित्राला सुरुवातीला कॅज्युअली आम्ही देखील घेतलं होतं, परंतु या चित्रामागची विचारसरणी काय आणि त्या चित्राला अनावरित करणारे लोक बाजूला राहू देत, त्यांची याच्यामध्ये चूक नाहीये, त्यांना एखाद्या दिवस माहित पण नसणार आहे की हे आपण काय करतोय. परंतु ह्या चित्राला अनावरित करणारे किंवा त्या ते तयार करणारे चित्रकार म्हणत नाही बरं का, त्या चित्रकाराच्या डोक्यात ही संकल्पना घालणारे की तिथं ज्ञानेश्वर माऊली ठेवायचे नाहीत, हे व्यक्ती कोण आहेत आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचा, त्यांच्या विचारसरणीचा जर आपण अभ्यास केला तर ते पूर्ण हिंदू विरोधी आणि ब्राह्मण विरोधी आहेत. आणि समाजातल्या बऱ्याच लोकांना वेगवेगळ्या ग्रुपवरती त्यांचे मेसेज देखील त्यांनी पाहिलेले आहेत की ह्यांची वृत्ती किती आहे, ते हिंदू देवी देवतांना नाव ठेवतात, कंटिन्युअसली ब्राह्मण जातीला टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात. आणि आपण जर विश्वकर्मा किंवा विश्वकर्मी स्वतःला म्हणू शकतो, म्हणतोय, तर आपण एक न्यायाची बाजू, एक सत्याची बाजू आज आपण समाजापुढे किंवा इतर जातींपुढे, भारतीय नागरिकांपुढे, जगातील नागरिकांपुढे ठेवणं गरजेचं आहे. कुठल्याही जातीला, जातीतील व्यक्तीला त्याच्या फक्त जातीमुळे टार्गेट करणं हे अत्यंत चुकीचं आहे, ही माझी माझी भावना आहे. कारण आपण लोकशाही पद्धतीमध्ये राहतो, आपण संविधानिक राज्य पद्धती मध्ये आज भारतामध्ये आपण राहतोय आणि हे असताना आपण ठराविक जातीला टार्गेट करून त्याचं चरित्र हनन करून आपल्या संतांचं उदा उदात्तीकरण करणं हे माझ्या मनाला पटत नाही. आपले संत महान होते, आहेत आणि राहणार, परंतु त्यासाठी ज्ञानेश्वर माऊलींना त्यांच्या चित्र आणि चरित्रातून हटवणं हे गरजेचं आहे का मला सांगा. हटवणं हे मी का म्हणतोय, कारण त्यांनी, पुन्हा एकदा मी सांगतो, हा शब्द सोपा नाहीये. हा शब्द काय आहे की सुधारित, म्हणजे जुनी काहीतरी त्यांची चूक झाली होती. जुने आपले शिवरामजी पांचाळ साहेब असतील किंवा परभणीचे आपले पांचाळ महाराज असतील, यांनी काहीतरी चूक केली म्हणून यांना ही सुधारणा करून नवीन ते एकटे बसलेले भोजलिंग काका दाखवण्याची वेळ आली, असं यातून प्रतीत होतंय. आता विषय हा झाला <clears throat> की असं करणं गरजेचं होतं का? तर सामान्य एक बांधव म्हणून मी काही समाजातला स्वतःला नेता बिता काही समजत नाही आणि माझं दरवेळेला तेच असतं, मी कुठलंही पद वगैरे हे आजवर घेतलं नाही, इथून पुढे घेणार नाही. तर एक सामान्य बांधव म्हणून हे करणं अतिशय चुकीचं आहे, कारण ही लिंक आपल्या समाजातील जुन्या माणसांनी कशी तरी जोडलेली आहे आणि ही लिंक तोडून आपण वेगळं काहीतरी निर्माण करतोय म्हणजे हे उद्या जाऊन धोकादायक ठरणार आहे. हिंदू आपला मूळ धर्म आहे आणि तो कायमस्वरूपी राहणार आहे. ब्राह्मण आपल्या धर्मातील एक जात आहे, तिला आपल्याला नाकारता येणार नाही. फक्त ब्राह्मणच नाही तर इतरही जाती आहेत, सगळ्यांना सोबत घ्या, त्यांच्यासोबत विनिमय करा, विचार विनिमय करा. तुमच्यावर जर अन्याय त्यांनी केला तर नक्कीच आपण त्याच्यामध्ये कुठेतरी आवाज उठवण्याचं नक्कीच काम करूयात. परंतु जर संत ज्ञानेश्वर माऊली हे कधी ब्राह्मण म्हणून जगले नाही हो, ते एक मानव म्हणून जगले आणि त्यांच्यावरती स्वतःवरतीच फार प्रचंड मोठा अन्याय त्या काळात झाला होता आणि त्या अन्यायाला खोडून काढण्याचं काम आपल्या संत राजर्षी संत भोजलिंग काकांनी केलं होतं. आणि ह्या भोजलिंग काकांच्या चरित्रातून आणि चित्रातून तुम्ही जर ज्ञानेश्वर माऊलींना जर हटवत असाल तर मला या गोष्टीची लाज आणि कीव वाटते. आणि यासाठीच मी आज तुमच्या समोर आलो होतो. समाजामध्ये बराच संभ्रम झाला होता की हे नेमकं काय झालंय, तरुण मित्रांना देखील माहित नव्हतं, कारण बऱ्याच आमचे सहकारी मित्र होते आहेत, ते म्हणतात की भोजलिंग काका तरुण होते का वृद्ध होते, त्यांच्या मिशीवरून वाद आहे का? तर असा काही वाद नाहीये आणि कोणाला वाद घालण्यासाठी तेवढा वेळ देखील नाहीये. फक्त हे चित्र आणि चरित्र बदलून त्यांना हिंदू धर्म आणि ब्राह्मणांना कुठेतरी टार्गेट करायचं होतं आणि ते साध्य करण्याचा एक त्यांनी छोटासा प्रयत्न केला. अनावरित करणाऱ्या बांधवांबद्दल मला एक आदर आहे चांगला. त्यांनी अनावरित केलं, त्यांची भावना प्रामाणिक होती, चांगली भावना होती. परंतु त्याच्या मागं त्यांचं काय, ज्यांनी ही संकल्पना, ज्यांनी जे याचा बॅकबोन आहेत त्यांनी ही संकल्पना उतरवली कशासाठी, तर ती फक्त आणि फक्त ब्राह्मण द्वेषापोटी आहे. आणि जर ब्राह्मण द्वेष नसता तर त्यांनी माऊलींना आहे असं ठेवून त्याच्यामध्ये चित्रामध्ये काय जे बदल करायचे, काही लोक म्हणतात की मिशी काळी करा किंवा काय करायचं करा, जे बदल करायचे असते ते समाजाने मान्य केले असते. कारण याआधीही चित्र आले, <clears throat> काही व्यक्तींनी ते चित्र उभा दाखवलं तेही समाजाने मान्य केलं, काही व्यक्तींनी ते चित्र बसलेलं दाखवलं तेही समाजाने मान्य केलं. परंतु त्या चित्रामध्ये एक गोष्ट कॉमन होती, ती ती म्हणजे भोजलिंग काका महाराज आणि आपले माऊली आणि इतर भावंड. हे जर यातून काढून टाकलं तर काही आमचे ज्येष्ठ बांधव म्हणले की बिनसोंडेचा गणपती ज्या पद्धतीचा असतो तो कितीही सुंदर असू दे पण त्याला महत्व राहत नाही. म्हणून मला एक तुम्हाला हात जोडून विनंती करावीशी वाटते की आपण याच्यामध्ये थोडंसं विचार करून जे काही कमेंट करायचे ते करा आणि संविधानिक पद्धतीने करा. असं कुणालाही खालच्या भाषेत बोलणं किंवा चुकीच्या पद्धतीने बोलणं, कुणाची अवकात काढणं किंवा घाणेरडं बोलणं, तुम्ही कोण अवकात काढताय तर कोणाची काढताय, आपल्या समाज बांधवाची काढताय ना, हे चुकीचं आहे असं मला वाटतं. शब्द व्यवस्थित वापरा. आपण शेवटी एकमेकांचे बांधव आहोत. आज ना उद्या एकमेकांची आपली सोयरीक होणार आहे, आपल्याला एकमेकांच्या घरात जावं लागणार आहे, आपल्याला एकमेकांचे चेहरे पाहावे पाहावे लागणार आहेत. आणि असं होत असताना जर आपण एकमेकांची मनांना कुठंतरी छेद दिला तर तो फार मोठा गुन्हा ठरणार आहे <clears throat> असं मला वाटतं. आणि एवढं बोलतो आणि माझे जे काही मनोगत होतं ते थांबवतो. तुम्ही थोडाफार विचार करा आणि हे फक्त चित्रातला बदल नाहीये, हे चरित्रातला बदल आहे. आणि इथून पुढे जाऊन ते ज्या ज्याप्रमाणे ज्ञानेश्वर माऊलींना ते ब्राह्मण होते म्हणून काढून टाकलं, हे मी का ठासून म्हणतोय, कारण त्यांची पूर्ण जे कोणी व्यक्ती आहेत याच्या मागं तर त्यांचा पूर्ण अभ्यास मी केलेला आहे आणि बऱ्याच वेळेला यांच्या यांच्याशी बोलणं माझं झालं, परंतु ते काही त्यांची जी भूमिका आहे ती बदलायला तयार नाही. आणि सर्वांना धन्यवाद द्यावा असं वाटतो, कारण दोन तीन दिवस झालं जो निषेध झाला तो चित्राचा निषेध नव्हता, तर त्या प्रवृत्तीचा निषेध होता, ज्या प्रवृत्तीनं फक्त ब्राह्मण ज्ञानेश्वर माऊली आहेत म्हणून त्यांना त्या चित्रातून काढून टाकलं, त्या प्रवृत्तीचा निषेध आपण केला. चित्रकाराचा किंवा चित्र चित्राचा किंवा अनावरण अनावरण करणाऱ्या व्यक्तींचा आम्ही कुठेही निषेध केला नाही. आम्ही त्या प्रवृत्तीचा निषेध केला जी प्रवृत्ती ज्ञानेश्वर माऊलींना ते फक्त आणि फक्त ब्राह्मण आहेत म्हणून त्यातून काढण्याला त्या लोकांना प्रवृत्त करते. तर तेही आता त्यांनी मान्य केलेलं आहे की आम्ही जुनंही चित्र तसंच ठेवतो आणि नवी नवीनही चित्र राहू दे. तर मला म्हणायचं असं होतं की आम्ही त्याच विचारसरणीचे आहोत, परंतु तुम्ही त्या कार्यक्रमाला <clears throat> नाव असं दिलं की सुधारित तैलचित्र, इथंच मुख्य प्रॉब्लेम होतो. सुधारित म्हणजे जुन्या काही चुका झाल्या आहेत का? जुन्या जर चुका झाल्या असल्या तर मग तुम्हाला तिथं सुधारणा करावी लागते. आणि मग हे तुम्ही दाखवून देताय की जुन्या आपल्या ज्येष्ठ बांधवांच्या चुका झाल्या म्हणून त्यांना ते एकटं चित्र कुठेतरी तयार करावं लागलं. एवढं मला सर्वांना लक्षात आणून द्यायचं होतं. आम्हाला कुठं वाद घालायचा नाही, आम्हाला कामातूनही वेळ नसतो. समाजसेवा जरी चालू असली तरी पूर्ण वेळ आपण आता सध्या तरुण असल्यामुळे तो देता येत नाहीये मला, याचा मला त्रास वाटतोय. दोन हजार पंधरा पासून बराच वेळ मी त्यामध्ये दिला होता. महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये फिरलो, प्रत्येक तालुक्यांमध्ये गेलो आणि एक छानसं नेटवर्क त्या माध्यमातून तयार झालं आणि त्यांचे संबंध अजूनही मी मेंटेन करून आहे. आणि मला सर्वांना हेच सांगावं असं वाटतं की हा जो सलोखा आहे हा कायमस्वरूपी राहावा आणि जरी काही चुका झाल्या असतील किंवा मी म्हणत नाही चुका, हे मंथन झालं असलं तर सर्वांनी एकमुखाने पुन्हा एकदा जे जुनं चित्र आहे ते आहे असं ठेवूयात. नवीन चित्र असू दे, त्याचं काही आपल्या त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही, त्याच्याबद्दल <clears throat> जनता निर्णय घेऊन टाकल. पण कुणीही इथून पुढं जर काही चित्र चरित्र किंवा काही सामाजिक मोठे बदल घडवायचे असतील तर आपले जुने ज्येष्ठ बांधव असतील किंवा सामान्य नागरिक असेल, सामान्य समाज बांधव असतील, यांना एकदा विश्वासात घेत जावा आणि त्यानंतरच जे काही तुम्हाला काम करायचं ते करत जावा. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय विश्वकर्मा, जय भोजलिंग काका, जय संत बंधू जळोजी मळोजी महाराज.